काल रविवार असल्यावर सुद्धा दाभाडी ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसेवक BN Patil आणि कर्मचारी काम करताना दिसून आले. यावेळी PrabandhBhumi Maharashtra न्यूजने त्यांना तेथे जाऊन विचारले असता घरकुल योजनेसंदर्भात रविवार असून सुद्धा काम करत असल्याचे त्यांनी सांगितले. बघूयात या दरम्यान ग्रामविकास अधिकारी BN Patil काय म्हणाले ते. भाऊसाहेब, आज रविवार म्हणजे सुट्टीचा वार, ग्रामपंचायत आज देखील चालू आहे आणि मध्ये बघितलं तर तुम्ही काम करताना दिसले. नेमकी काय हे नियोजन आहे आणि रविवारी देखील आपण काम करतायत, काय सांगाल?
ग्रामपंचायत दाभाडी आज सुट्टीच्या दिवशी रविवारी चालू ठेवण्याचं कारण असं आहे की मागील 2 वर्षापासून प्रधानमंत्री आवास योजनेचे उद्दिष्ट राज्याला प्राप्त नव्हतं. त्याच्यामुळे ग्रामस्थांमध्ये, लाभार्थ्यांमध्ये खूप नाराजगी होती आणि लाभार्थी आमच्याकडे वारंवार चौकशी करत होते की आमचे घरकुल केव्हा येईल. त्या संदर्भात माननीय राज्य सचिव यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे जिल्ह्याला टार्गेट प्राप्त झालेलं आहे. त्या अनुषंगाने आपल्या दाभाडी ग्रामपंचायतीला 146 लाभार्थ्यांचं टार्गेट मंजूर झालेलं आहे आणि ते 146 लाभार्थ्यांचं रजिस्ट्रेशन करणं आजच्या आज आवश्यक असल्याकारणाने आज दाभाडी ग्रामपंचायती कर्मचारी दीपक पाठक, बलदेव सुपारे, केतन निकम यांना मी बोलून आज ते रजिस्ट्रेशन आम्हाला संपवायचे. त्याच्यामध्ये जे लाभार्थी आहेत, अदर कॅटेगरीचे 58 लाभार्थी आहेत, ST समाजाचे 84 आणि अनुसूचित जाती प्रवर्गातील असे 4 असे एकूण 46 लाभार्थ्यांचे आपल्याला रजिस्ट्रेशन आज पूर्ण करायचे आहे. त्याच्यामुळे आज आम्ही ऑफिस उघडं ठेवलेले आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.